नमस्कार. अर्णवचा मामा खूपच टेन्शनमध्ये असतो. तो स्वतःशी बोलत असतो, काय करू मी, काय करू माझ्या बायकोचं? माझ्या बायकोचं ते सत्य फक्त आणि फक्त मला माहिती आहे. पण मी जर तिच्या विरोधात बोलायला सुरुवात केली तर आमच्या नात्यामध्ये नक्कीच खूप महाविध्वंसक परिणाम होणार आहेत. पण आता नाईलाजास्तव मला सुप्रियाताईंना वाचवण्यासाठी एक पाऊल पुढे टाकावंच लागेल. त्यासाठी मला आता थेट माझ्याच बायकोविरोधात बोलावं लागेल. आणि अशातच आपण पाहतोय आता अर्णवकडे जात अर्णवचा मामा म्हणत असतो, अर्णव मला तुझ्याशी बोलायचं आहे. अर्णव म्हणत असतो, मामा पण नेमकं असं काय बोलायचं आहे तुला? त्यावर अर्णवचा मामा उठतो, अर्णवचा हात हातात घेत म्हणत असतो, हे बघ, आता मी तुला जे काही सांगणार आहे ना त्यावर तुला विश्वास ठेवावाच लागेल, कारण मी तुला जे काही सांगणार आहे ते अगदी पुराव्यानिशी सांगणार आहे. त्यावर अर्णव म्हणत असतो, मामा तू पुरावा नाही दिलास ना तरी मी तुझ्यावर विश्वास ठेवणार. त्यावर मात्र अर्णवला लगेचच आता त्याचा मामा म्हणत असतो, तुला जे काही चित्र काल परवापासून दिसतंय ना, ईश्वरीच्या आईला जाऊन तू जो जाब विचारलास तो सगळा मी आता इथे क्लिअर करणार आहे. त्यावर अर्णव म्हणत असतो, म्हणजे त्या फोटोवर ना तुला काही बोलायचं आहे का? त्यावर मात्र अर्णवचा मामा म्हणत असतो, हो, जे चित्र तुला दिसतंय तसं अजिबातच नाही आहे, तर तसं क्रिएट करण्यात आलं आहे. हे वाक्य ऐकल्यावर अर्णव म्हणत असतो, मामा मगाशी मी तुला म्हणालो मी पुराव्यानिशी तुझं सगळं काही ऐकीन, पण ही गोष्ट असेल ना तर खरंच मला याचा पुरावा हवा आहे, तू जे काही बोलतोस ते. म्हणजे सुप्रिया काकू दोषी नाही आहेत असं म्हणायचं आहे तुला? त्यावर मात्र आता थेट अर्णवचा मामा म्हणत असतो, हो, सुप्रियाताई अजिबातच दोषी नाही आहेत, तर यात त्यांना अडकवण्यात आलं आहे. आणि तुला त्या व्यक्तीचं नाव समजलं ना की कुणी हे सगळं केलं आहे, तर मात्र तुझ्या पायाखालची जमीन सरकेल. हे वाक्य ऐकल्यावर अर्णव म्हणत असतो, मामा मग एवढा वेळ का लावतोय, सांग ना कोण कोण आहे ती व्यक्ती? हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट अर्णवचा मामा म्हणत असतो, मी तुला सांगतो पण मला वचन दे तू सगळं काही नीट समजून घेशील. त्यावर अर्णव म्हणत असतो, मामा आता अति होतंय, बोल कोण आहे ती व्यक्ती? आणि अशातच आता अर्णवच्या मामाने असं म्हटलेलं असतं, वल्लरी. आता वल्लरी हे नाव ऐकल्यावर अर्णव म्हणत असतो, मामा अरे काय बोलतोयस तू, हे काही डोकं बिकं फिरलंय का तुझं? मामीबद्दल काही काय बोलतोस तू, आणि असं बोलताना तुला काहीच कसं वाटलं नाही? माहिती आहे मला तुझं मामीशी पटत नाही, म्हणून काय तू अशा पद्धतीने तू तिला बदनाम करणार आहेस का?
त्यावर अर्णवचा मामा म्हणत असतो, अरे अर्णव, जरा तरी विचार कर, खरंच मी तिला असंच बदनाम करीन का? अरे ही नालायक वृत्ती तिचीच आहे. हे वाक्य ऐकल्यावर अर्णव म्हणत असतो, मामा आता तर तू मला पुरावा दाखवच. तेवढ्यात आपण पाहतोय तिथे वल्लरी समोरून आलेली असते. त्यावर लगेचच आता अर्णवचा मामा म्हणत असतो, थांब अर्णव, हिच्यासमोर काही बोलायचं नाही. त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, मामा तू वल्लरी मामीचं नाव घेतलंस ना, मग तिलासुद्धा कळलं पाहिजे की तू काय बोलतोयस, आणि तिने जर हे केलं आहे तर मला तिच्या चेहऱ्याच्या रिॲक्शनवरून कळेलच. आणि अशातच आता वल्लरी म्हणत असते, काय रे अर्णव, काय बोलतायत तुझे मामा? त्यावर अर्णव म्हणत असतो, मामा म्हणतायत की सुप्रिया काकूंनी जे काही केलं आहे ते सुप्रिया काकूंनी केलेलंच नाही आहे, तर ते तू त्यांना करायला भाग पाडलंयस. हे वाक्य ऐकल्यावर आता वल्लरीचे एक्सप्रेशन एकदमच बदलतात. तिच्या चेहऱ्यावर घामाच्या धारा सुटलेल्या असतात. लगेचच आता अर्णव म्हणत असतो, मामी काय झालंय, तू इतकी घाबरलेली का दिसतेस? याचा अर्थ मामा जे काही बोलतोय ते अगदी बरोबर आहे. त्यावर अर्णवची मामी वल्लरी म्हणत असते, अरे कुठे लक्ष देतोस तू यांच्याकडे, यांना ना काही कळत नाही कुठे काय बोलायचं. काय हो, काय करताय तुम्ही? अशाने आपल्या घरात तुम्ही भूकंप सुरुंग लावताय. त्यावर लगेचच आता अर्णवचा मामा म्हणत असतो, वल्लरी आज नाही या, आज मी गप्प बसणार नाही, तुझी पोल खोल करूनच राहणार आहे मी. आणि अशातच आता वल्लरीने स्वतःच्या नवऱ्याचा हात धरलेला असतो आणि ती त्याला खेचत तिथून घेऊन जात असते. त्याच वेळेला आपण पाहतोय वल्लरीला आता अर्णव थांबवतो आणि म्हणत असतो, थांब मामी, मामा मला तुझ्या विरोधातला एक भक्कम असा पुरावासुद्धा दाखवणार आहे. तो आधी पुरावा मला पाहू दे, मग मी ठरवीन तुला इथून जाऊ द्यायचं की नाही ते. हे वाक्य ऐकल्यावर आता अर्णवची मामी लगेचच आता अर्णवच्या मामाला म्हणत असते, खबरदार तुम्ही काय असं केलं तर माझ्याशिवाय तुम्हाला कोणच कुत्रं विचारणार नाही जर उद्या मी तुम्हाला सोडली तर. त्यावर अर्णवचा मामा म्हणत असतो, अगं जा सोडून, पण सोडून जायच्या आधी हा विचार कर, एकदा का अर्णवला सत्य समजलं ना तर अर्णव तुला सोडणार नाही, अर्णव थेट तुला पोलिसात देईल आणि त्यानंतर तुझी बाकीची सगळी वर्ष तुरुंगात जातील. अगदी नाही म्हटलं तरी तिकडे जाऊन तू चक्की पिसिंग चक्की पिसिंग फक्त आणि फक्त तिथेच राहशील. हे वाक्य ऐकल्यावर आता वल्लरी म्हणत असते, प्लीज असं काही करू नका. त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, मामा आता लवकरात लवकर तो व्हिडिओ मला दाखव. त्यावर अर्णवचा मामा म्हणत असतो, ठीक आहे. अर्णवच्या मामाने आत जाऊन कपाटातून लॉकरमधून ती एक पेनड्राईव्हची क्लिप काढलेली असते आणि ती अर्णवच्या हातात देत म्हटलेलं असतं, अर्णव बाळा, यामध्ये सगळा तो डेटा पुरावा आहे, तू आत्ताच्या आत्ता चेक कर. अर्णवने लगेचच आपल्या समोरच्या लॅपटॉपला तो पेनड्राईव्ह लावल्यानंतर तो व्हिडिओ प्ले केलेला असतो. तर त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट असं दिसत असतं की अर्णवच्या मामीने म्हणजेच वल्लरीने अर्णवच्या वडिलांच्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांच्या कॉफीमध्ये काहीतरी मिसळलेलं असतं, ज्यानंतर अर्णवच्या वडिलांना बहुतेक डोकेदुखी किंवा झोप आल्यासारखं झालेलं असतं. आणि तेवढ्यात इंटरव्ह्यूसाठी आलेली तिथे सुप्रिया म्हणजे ईश्वरीची आई अर्णवच्या वडिलांना पाहते आणि फक्त काळजीपोटी त्यांच्याजवळ जाते आणि म्हणते, सर काय झाले तुम्हाला, सांगा ना सर. आणि तेवढ्यात अर्णवच्या वडिलांनी डोकं खाली टाकलेलं असतं. आता काळजीपोटी सुप्रियाने त्यांना आधार दिलेला असतो आणि नेमका त्याचवेळी या अर्णवच्या मामीने तो फोटो क्लिक केलेला असतो आणि त्यानंतरच आता ती बदनामी सुरू झालेली असते. अशातच आता अर्णव हे सगळं पाहतो आणि म्हणत असतो, मामा म्हणजे इतकी वर्ष तुला हे सगळं सत्य माहीत असतानाही तू मला यातलं काहीच सांगितलं नाही. त्यावर अर्णवचा मा म्हणत असतो, माफ कर मला, माझा नाईलाज होता, माझ्या हातात काहीच नव्हतं. मी जर तुला सगळं काही सांगितलं असतं ना तर आज इकडे मी जो धडधाकट उभा आहे तो उभा राहिलो नसतो. केव्हाच या बाईने मला ठार मारलं असतं, तुला मारलं असतं, अंजलीला मारलं असतं, आकाशला मारलं असतं. कारण ही बाई फक्त पैसा बघते, बाकी काही नाही. आत्ताही ही बाई फक्त पैशाच्या मागे आहे, पण तुझ्या हातात सगळा कारोबार आहे म्हणून तिला काही करता येत नाहीये. तुझ्या वडिलांच्या हातून सगळी कंपनी हिसकावून हिला स्वतःच्या नावावर करायची होती, पण त्यावेळी ते तिला जमलं नाही. हे वाक्य ऐकल्यावर आता अर्णव म्हणत असतो, मामा आता तर मी तुझ्या बायकोला सोडतच नाही, काय अवस्था करतो बघ तिची. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता वल्लरी म्हणत असते, अर्णव बाळा एक गोष्ट लक्षात ठेव, तुला जे काही दिसतंय ना ते सगळंच खरं असेल असं नाहीये. आत्ताच्या काळात AIने असे व्हिडिओ सहज बनवता येतात. बहुतेक या तुझ्या मामाने आणि त्या सुप्रियाने मिळूनच अशा प्रकारचा व्हिडिओ तयार केला असेल. मला तर वाटतंय या माझ्या नवऱ्याचा आणि त्या सुप्रियाचा काहीतरी डाव असणार आहे. दोघे खूप आधीपासूनच एकमेकांशी बोलायचे. हे वाक्य ऐकल्यावर अर्णवचा मामा लगेचच वल्लरीच्या सटासट कानाखाली देत म्हणत असतो, काय बाई आहेस ग तू, तुझ्या जिभेला काही हाड. मी सुप्रियाताईंना आत्ताच ओळखायला लागलो आहे जेव्हापासून अर्णवचं लग्न झालं आहे. मला आधीपासून त्यांच्याबद्दल काहीच माहिती नाही आहे. हे वाक्य ऐकल्यावर तिथे आलेली ईश्वरी म्हणत असते, हो अर्णव सर, मामा बरोबर बोलतायत. मामी उगाचच माझ्या आईला अडकवण्याचं काम करत आहेत. तुम्ही मामींवर अजिबात विश्वास ठेवू नका. त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, हे बघ ईश्वरी, नको काळजी करूस तू, माझ्या लक्षात आलं आहे ही वल्लरी मामी कशी आहे ती. आणि अशातच आपण पाहतोय ईश्वरीला अर्णव म्हणत असतो, आत्ताच्या आत्ता तुझ्या आईला बोलवून घे. आणि लगेचच ईश्वरी आता स्वतःच्या आईला बोलवते. स्वतःच्या आईला बोलवल्यानंतर वल्लरी म्हणत असते, काय गं ईश्वरी, तुला खूप मस्ती आली आहे का? का बोलवतेस तू तुझ्या आईला?
त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, माझ्या नवऱ्याने मला जे सांगितलंय ना तेच मी करते. आणि तेवढ्यात अर्णव म्हणत असतो, काय गं मामी, का घाबरतेस तू? म्हणजे ईश्वरीची आई आली तर सगळंच सत्य बाहेर येईल याची भीती वाटते का तुला? त्यावर लगेचच आता अर्णवची माई म्हणत असते, असं काही नाही आहे, पण मला एवढंच म्हणायचं आहे, अशा पद्धतीने वागणं बरोबर नाही. मला सगळेजण तुम्ही एकटं पाडताय, खरं तर मी काहीच केलेलं नाही आहे. त्यावर अर्णव म्हणत असतो, त्या व्हिडिओमध्ये सगळं काही क्लिअर दिसतंय, तरीही तू तोंड वर करून बोलतेस की तू काही केलं नाही आहेस, आता तर तुझं काही खरं नाही. असं म्हटल्यावर मात्र अर्णवच्या मामीने आत्ता लगेचच थेट अर्णवच्या मामाला धमकी दिलेली असते, जर या प्रकरणामध्ये मी अडकले ना तर लक्षात ठेवा, तुम्हाला सुद्धा या प्रकरणात मी अडकवणार. त्यावर अर्णव म्हणत असतो, मामी काय चाललंय तुझं? मामा यात का अडकेल, काय संबंध? त्यावर अर्णवची माई म्हणत असते, ते तुला काय करायचं आहे? आहे काही अशा गोष्टी ज्यामध्ये माझ्या नवऱ्याला मी स्वतः अडकवेन? आणि लक्षात ठेव, तू आणि तुझी बहीण ती लंगडी अंजली या दोघांनाही मी सोडणार नाही. हे वाक्य ऐकल्यावर अर्णव म्हणत असतो, मामी एक वेळ माझ्या मनात विचार आला होता की तुला कोणत्याही गोष्टीचा त्रास होऊ नये म्हणून तुला छोट्यातले छोटा शिक्षा द्यायला भाग पाडायचं, पण नाही, तुला कडकातील कडक शिक्षा दिली पाहिजे, कारण तू दिसते तशी नाही आहेस. आणि तेवढ्यात तिथे आपण पाहतोय अर्णवच्या सासूची एंट्री झालेली असते. ईश्वरी म्हणत असते, काय गं आई, इतका वेळ का लागला? त्यावर सुप्रिया म्हणत असते, अगं मला रिक्षा मिळत नव्हती ना म्हणून. त्यावर लगेचच आता सुप्रिया म्हणत असते, का बोलवलं एवढ्या अर्जंटमध्ये मला? त्यावर अर्णव म्हणत असतो, सुप्रिया काकू मला माफ करा, खरंच माझ्याच काकूने हे सगळं काही, सॉरी वल्लरी मामीने केलं होतं, हे मला आत्ता कळलं आहे आणि तुम्ही यात निर्दोष पूर्णपणे आहात हे समजल्यावर मी तुमची माफी मागणार आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता ईश्वरीची आई म्हणत असते, हे बघ, माझी माफी मागायची गरज नाही आहे, तुला सत्य समजलंय ना, आत्ताच्या आत्ता या बाईला पोलिसांच्या स्वाधीन कर. त्यावर अर्णव म्हणत असतो, काकू तुम्ही काळजी करू नका, या बाईला जोपर्यंत मी पोलिसांच्या स्वाधीन करत नाही ना तोपर्यंत मला चैन पडणार नाही. या बाईला मी तिची लायकी दाखवणारच आहे. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता अर्णव लगेचच पोलिसांना फोन करतो. तेवढ्यात वल्लरीने बाजूला असलेला चाकू उचललेला असतो आणि थेट ईश्वरीच्या गळ्याला लावत असं म्हटलेलं असतं, अर्णव आत्ताच्या आत्ता तुझ्या बायकोला संपवू शकते मी, बघ विचार कर काय तो. त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, चाकू खाली ठेव. त्यावर वल्लरी म्हणत असते, नाही ठेवणार. तेवढ्यात वल्लरीचा नवरा म्हणत असतो, अर्णव नको काळजी करूस, काही करणार नाही ती, ती खूप घाबरट आहे. त्यावर मात्र सुप्रिया म्हणत असते, नको, माझ्या मुलीला काही झालं तर. त्यावर अर्णव म्हणत असतो, सुप्रिया काकू काही होणार नाही. आणि अशातच अर्णवने फोन खाली ठेवलेला असतो. अर्णव म्हणत असतो, मी पोलिसांना फोन करत नाहीये, तू चाकू खाली ठेव. आणि वल्लरीने चाकू तिच्या गळ्याभोवतून बाजूला केलेला असतो.
वल्लरी म्हणत असते, इतकं साधं समजायचं नाही आहे मला, मी काही करू शकते. मला पोलिसात देण्याचा प्रयत्न केलात ना तर मात्र तुमचं काही खरं नाही, असं आता वल्लरी म्हणताच अर्णव म्हणत असतो, ठीक आहे, तुला पोलिसात देत नाही, पण निदान तुला या घराच्या बाहेर तर काढू शकतो ना, कारण या घरात तुला ठेवणं म्हणजे आम्ही पुन्हा एकदा आमच्याच डोक्यावर टांगती तलवार ठेवण्यासारखं आहे. त्यावर आता वल्लरी म्हणत असते, मी अशी सहसाच बाहेर जाणार नाही. इतकी वर्ष या घरात काढली आहेत, मला काही पैसे तरी मिळायला हवेत. त्यावर अर्णव म्हणत असतो, तुला एक दमडीही देणार नाही मी. तुझ्यामुळे माझ्या आईचा जीव गेला, माझ्या वडिलांना नाहक बदनामी सहन करावी लागली आणि तरीही वर तोंड करून तू माझ्याकडे पैसे मागतेस. पैसे हवे असतील ना, जा बाहेर जाऊन भीक माग, मग तुला कळेल पैशाची किंमत. पैसा असाच कमवता येत नाही, त्यासाठी खूप डोकं आणि मेहनतीची गरज लागते. त्यावर वल्लरी म्हणत असते, मला ती सगळी करायची नाही आहे. जर तू आत्ताच्या आत्ता मला पैसे नाही दिले ना तर मी तुझी बायको किंवा तुझी सासू या दोघांना मारून टाकीन. त्यावर लगेचच आपण पाहतोय ईश्वरीने वल्लरीला मागून धरलेलं असतं आणि थेट बाजूच्या सोफ्यावर ढकलून दिलेलं असतं. त्यावेळेला वल्लरी म्हणत असते, तुझी एवढी हिंमत, मला मला लकटलास तू. त्यावेळेला थेट आता वल्लरी लगेचच म्हणत असते, थांब मी काय करते बघ. ईश्वरी म्हणत असते, अच्छा मला हलक्यात घेताय का? आता नाही तुमची तंगडीच मोडली ना तर माझं नाव ईश्वरी नाही. ईश्वरीने लगेचच बाजूचा दांडका उचललेला असतो, वल्लरीच्या पायामध्ये अडकवत तिला आता आणखीन खाली पाडलेलं असतं आणि वल्लरीला ईश्वरी म्हणत असते, आता बघ तुझी काय अवस्था करते. खाली पडलेल्या वल्लरीला ईश्वरी त्या दांडक्याने धोपटत असते. अर्णव म्हणत असतो, ईश्वरी मार, अगदी तुझ्या मनातील राग व्यक्त कर, चांगली चोपून काढ तिला. आता वल्लरीला ईश्वरी चोपत असते. सुप्रिया म्हणत असते, थांब ईश्वरी, इतकंही मारू नकोस, आपण माणसं आहोत, राक्षस नाही. आणि लगेचच आपण पाहतोय वल्लरीचा नवरा म्हणत असतो, बघ सुप्रियाताई किती चांगल्या आहेत त्या, तुझा जीव त्यांना महत्त्वाचा वाटतो, नाहीतर ईश्वरीने तुला आणखीनच तुडवलं असतं, फोडलं असतं. त्यावेळेला वल्लरी म्हणत असते, या सगळ्याचा बदला घेणार आहे मी, मी कोणाला सोडणार नाही. मला अशा प्रकारे बदनाम करून तुम्ही लोक सुखी नाही राहू शकत. आणि अशातच आता अर्णव म्हणत असतो, बघतो ना कशी कशी तुझी माज उधरत नाही ते. आणि तेवढ्यात अर्णवने शेवटी थर्ड डिग्री देण्याचा प्रयत्न केलेला असतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये आपल्याला काही नवीन पाहायला मिळेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.